देगलूर बिलोली विधानसभेचे भावी आमदार मंगेश भाऊ कदम यांच्या वाढदिवसानिमित्त बिलोली तालुक्यातील विविध ठिकाणी मित्र परिवाराच्या वतीने मंगेश भाऊ यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी बिलोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले, तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून बिलोली शहरातील विविध ठिकाणी आतिषबाजी करण्यात आली. बिलोली धनगरवाडी येथील शासकीय दवाखान्यातील रुग्णांना फळे वाटप करून जल्लोषात संस्कृत व मित्र परिवारांनी वाढदिवस साजरा केला. पहा संजय कुमार बिलोलीकर यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट.
सामाजिक उपक्रम राबवून यांचा वाढदिवस आज आम्ही साजरा केला. त्यांना जर संधी दिली तर शंभर टक्के इथल्या लोकांना आता नवीन चेहरा पाहिजे. आता इथल्या लोकांना जुना चेहरा नको, नवीन काम करणारा, रात्रंदिवस लोकांसाठी आणि सर्व समाजाच्या लोकांना घेऊन चालणारा चेहरा, नवीन लोक, नवीन चेहरा इथल्या मतदारसंघात पाहिजे.
आपल्या लेकरापासून ते वरिष्ठ माणसापासून यांचं प्रेम आहे आणि यांचं नाव ऐकलं कीच कारण सर्वांनी एका ठिकाणी येऊन यांना प्रेम देतात.
हम्म.
हेच पाहिजे माणसांना, काय नाही पाहिजे. म्हणजे नेमकं कसं असतं, आम्ही भरपूर आमदार खासदार सगळ्या लोकांना पाहिलं होतं आत्तापर्यंत, परंतु कसं आहे एक मानसिकतेचं रूप धारण या माणसामध्ये आहे. कारण एक गरीब असो, श्रीमंत असो, कोणी असो, ह्या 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 नेतृत्वापासून ह्या नेतृत्व जे आहे समजा हे जिल्ह्यामधलं हे जे नेतृत्व आहे, आनंदाची बाब आहे आणि युवकांचं श्रद्धास्थान म्हणून मानलं जातं.
आणखी थोडं.
आदरणीय मंगेशदादा कदम तीन वेळेस नांदेड महापालिकेमध्ये यांची निवड झालेली आहे, म्हणजे नगरसेवक म्हणून स्वतःच्या नेतृत्वावर यांनी तीन वेळेस नगरसेवक झालेले आहे. आणि मला असं वाटतं की भरपूर नॉलेज आहे यांना राजकारणामध्ये, आदरणीय मंगेशदादा यांना. म्हणजे आमदार होणं काय साधी गोष्ट नाही आहे. कारण आदरणीय मंगेशदादा कदम हे भावी आमदार आहेत. मी चॅलेंज करतोय आणि मी ओबीसी मधला आहे आणि धनगर समाजाचा एक कार्यकर्ता अशातला भाग नाही.
हम्म.
ओबीसी जे आहे मोठी ताकद आहे नांदेड जिल्ह्यामध्ये, कारण ओबीसीची फार मोठी ताकद
हम्म. सौ सोनार की एक लोहार की, ओबीसी असं म्हणतोय.
सौ सोनार की एक लवार की आदरणीय मंगेश दादा कदम यांना तिकीट मिळावं हे आमचं दादांना प्रेम आहे आणि ईश्वरचरणी प्रार्थना आहे की दादांना तिकीट मिळावं.